काँग्रेस पक्षाचा
मामा शफी भाई उनको जा पिछले चाचा को.
मागून आला, पुढून आला, अरे इथून आला, अरे तिथून आला, अरे आला रे आला, अरे येऊन येऊन येणार कोण? विशाल दादांचा, खासदार विशाल दादांचा, काँग्रेस पक्षाचा.
प्रभाग नंबर पंधरा येथे काँग्रेसचे चार उमेदवार, नगरसेवक फिरोजभाई पठाण, नगरसेवक मंगेशजी चव्हाण, यमगर वहिनी आणि सावर्डेकर वहिनी या चौघांच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी नारळ फोडून या प्रभागात आपण सुरू केलेला आहे. प्रचार फेरी मोठ्या जोश आणि जोमाने या ठिकाणी काढलेली आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात कामं मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली, फिरोजभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झाली असल्यामुळे लोक पुन्हा ह्याच काँग्रेसच्या पॅनलला निवडून देण्यासाठी खूप उत्सुक आहेत. मतदारांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतला पाहिजे आणि काँग्रेस हा येणाऱ्या महापालिकेत महापौर काँग्रेसचा झाला पाहिजे ह्यासाठी ताकदीनं सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. मला विश्वास वाटतो की ह्या महापालिकेवर काँग्रेसचा झेंडा हा या ठिकाणी लागेल. राष्ट्रवादी शरद पवार पक्ष हे आमच्या ताकदीनं सोबत आलेला, इतरही पक्ष आपल्याला आता जुडतायत आणि मला विश्वास वाटतो की ह्या येणाऱ्या निवडणुकीत पंधरा तारखेला लोकांनी एक चांगली स्वच्छ भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देण्यासाठी आम्हाला साथ देतील.
प्रभाग पंधरा मध्ये प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, तर झाला आहे असं समजून बाईट द्या तुम्ही.
ठीक आहे.
तर कशा प्रकारचं वातावरण प्रभागात आहे?
आज प्रभाग नंबर पंधरा हा जो सांगलीमधला एक हाय व्होल्टेज प्रभाग मानला जातो, त्या प्रभागाची प्रचाराची सुरुवात आज त्या ठिकाणी झालेली आहे. आणि या प्रभागामध्ये जे आमचे चारही उमेदवार त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर, या चारही उमेदवारांचं वातावरण मी आल्यापासून बघतोय. या अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद हा सर्वसामान्य लोकांमधून, तरुणांमधून, ज्येष्ठांमधून मला पाहायला मिळाला. त्यामध्ये मला खास तर सांगावं लागेल, महिलांचा प्रतिसाद सुद्धा तुल्यबळ त्या ठिकाणी मला बघायला मिळाला. ही सगळ्यात जमेची बाजू आहे. आणि या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी तळागाळात जाऊन सर्वसामान्यांची जी कामं केलेली आहेत, त्यामुळे मला निश्चित विश्वास वाटतो की त्यांचा आशीर्वाद हे आमच्या सर्व पॅनलच्या मागे ठामपणे उभा राहील. लोकांना शंभर टक्के जाण आहे की तळागाळात काम करणाऱ्या माणसाच्या मागं लोकही कायम उभी राहतात, हे आपण गेल्या अनेक वर्षांमध्ये पाहिलेलं आहे. आणि मला वाटतंय सर्व समाज घटकांना या मंडळीने एकत्रित घेऊन काम केलेलं आहे. म्हणजे ह्या लोकांनी मी येताना बघितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून सुरुवात केली, येताना रमाबाई आंबेडकरांच्या पुतळ्याला आम्ही हार घातला, त्यानंतर आम्ही गारपीर दर्गेमध्ये आलेलो आहे. म्हणजे हा जो काय समतोल साधण्याचं काम या प्रभागामध्ये या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे, निश्चितपणे त्याचा आशीर्वाद लोकांचा या सगळ्यांच्या पाठीशी उभा राहील हा मला विश्वास वाटतो.
प्रभाग पंधरा बरोबर महापालिका क्षेत्रात सुद्धा अनेक ठिकाणी आपले पॅनल आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, महा महाविकास आघाडी लढते, काय परिस्थिती आहे?
एकंदरीत आजच्या परिस्थितीमध्ये जर तुम्ही बघितलं तर सांगली महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाला आणि घटक पक्षांना त्या ठिकाणी जी आम्ही आघाडी केलेली आहे, या आघाडीला अतिशय चांगलं पोषक वातावरण आहे. कारण आपण सगळेजण बघतोय की आता कशा पद्धतीने काही ठिकाणी जी विभाजनं झालेली आहेत ह्याचा निश्चितपणे फायदा काँग्रेस पक्षाला आणि आघाडीला निश्चितपणे होईल, हा मला विश्वास वाटतो.
अनेक ठिकाणी दहशतीचं वातावरण निर्माण केलं जाते, बळाचा वापर केला जातो, उमेदवारांना पळवून लावण्याचे प्रकार चालू आहेत.
ह्याचं उत्तर जनता मतातून देईल असं मला वाटतं, कारण लोकांना चांगलं माहिती आहे की काम करणारे लोक कोण आहेत आणि मुस्कट दाबी करून त्या ठिकाणी तोंड दाबून जो बुक्क्याचा मार चालू आहे, ह्या सगळ्या गोष्टींना जनता त्या ठिकाणी येणाऱ्या पंधरा तारखेला चोख उत्तर देईल.
आता भाजपाचेच नेते म्हणतात की विरोधकांकडे गुंडांचे पॅनल आहेत म्हणून.
नाही, याच्यावर आता त्यांच्या अंतर्गत विषयावर आम्ही भाष्य करणं योग्य नाहीये.
विरोधकांकडे
त्यांच्यामध्ये जे काय असेल, नाही नाही विरोधकांकडे म्हणजे ती जनता ठरवेल ना कोण काय आहे. लोकांना चांगलं कळतो. लोक सगळ्यांपेक्षा आत्ता पुढे आहेत. म्हणजे सर्वसामान्य माणसाला आजच्या घडीमध्ये आपल्या सगळ्यांपेक्षा जास्त माहिती असतं असं मला वाटतं.
कुणाचे पॅनल आहेत कुणाकडे नेमके? तुम्हाला काय वाटतंय?
आता हे तुम्ही बघा, शोध घ्या, तुम्हाला लगेच लक्षात येईल. आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही शोध घ्या.
आज सांगली शहरामधील अ, मध्य ठिकाणी असलेला वार्ड क्रमांक पंधरा या वार्डाचा प्रचाराचा शुभ शुभारंभ काँग्रेसच्या वतीने आमचे नेते विशालदादा पाटील व जितेश भैया यांच्या हस्ते अ, गारपीर चौकात गारपीर दर्ग्याला शिवाजी महाराजांच्या चरणी व आंबेडकर अ, आंबेडकर समाज मंदिरच्या इथं आज नारळ फोडून आम्ही आशीर्वाद घेऊन प्रचाराला शुभारंभ केला आहे व ह्या प्रचाराला शुभारंभ रॅ- रॅलीमध्ये नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळं आमच्या प्रभागातील चारीच्या चारी काँग्रेसचे उमेदवार स्मिता यमगर असतील, सोनल पाटील असतील, फिरोजभाई पठाण असतील ह्या व मंगेश चव्हाण या चौघांचा सुद्धा मताधिक्यानं विजय होईल यामध्ये काही शंका नाही. आणि येणाऱ्या काळात आम्ही घरोघरी जाऊन लोकांचा आशीर्वाद घेणार, प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन आम्ही काँग्रेस पक्षासाठी मतं मागणार आहे. व विश्वजित कदम साहेबांची आज संध्याकाळी अ, भोसले प्लॉट या ठिकाणी महिला महिला मेळावा आहे, त्यामध्ये पण अ, विश्वजित कदम साहेबांचा मेळावा होणार आहे. त्यामध्ये पण विश्वजित कदम साहेब सर्व नागरिकांना मतदान करण्यासाठी आवाहन करतील.
कुठले नेते मोठे
अजून त्या ते अजून पुढचं नियोजन अजून ठरलं नाही आहे, पण स- महाराष्ट्रातले मोठे नेते अ, वार्ड क्रमांक पंधरा मध्ये प्रचारासाठी येणार आहेत.
आज प्रभाग क्रमांक पंधरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून, गारपीर येथे दर्ग्याचं आशीर्वाद घेऊन चारी आम्ही पॅनलचे चारी नगरसेवक प्रचार प्रचार शुभारंभ ती गारपीर चौकातून झालं. त्यानंतर <clears throat> Ramamata नगर, शंभरफुटी, पत्रकार नगर, फौजदार गल्ली तसेच सुभाष चौक इथे सांगता समारंभ झालं. लोकांचं, नागरिकांचं प्रतिसाद आज म्हणजे उकळून आलं. प्रभाग पंधरा हा गेले चाळीस वर्ष काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. या प्रभागामध्ये आज तागायत कुठल्याही पक्षाला या आमच्या प्रभागातील मतदारांनी मतदानही केलं नाही. फक्त काँग्रेस, काँग्रेस, काँग्रेस असं ह्या म- प्रभागाची निशाणी आहे. त्यामुळं आमचे चारी नगरसेवक भरपूर मतानं निवडून येतील हे मला खात्री आहे.